रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड भजन बोलणार आहोत माऊली, की त्या भजनामधून सांगितलेलं आहे की लाख मोलाचा जन्म तुम्हा आम्हाला भगवंताने दिला, तो इकडं तिकडं वाईट कामासाठी दौडू नका. तुम्ही काय करा की तुमच्या आमच्या मानव जन्माचं सार्थक कशामध्ये आहे तर भगवंताचं नाम घेण्यामध्ये. तर अखंड भगवंताचं नामस्मरण घ्या, करा, कारण पुन्हा पुन्हा हा जन्म मिळणार नाही माऊली. म्हणून आणि त्या नाम घेण्यामध्ये तुमच्या आमच्या जन्माचं सार्थक आहे, म्हणून अखंड भगवंताचं नाम घ्या. असं खूप छान भावार्थ आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण भजन बोलूया. बहुमोलाचा जन्म तुझा रे दौडू नको रे वाया, बहुमोलाचा जन्म तुझा रे दौडू नको रे वाया, लाव रे हरी भजनी तू काया, लाव रे हरी भजनी तू काया, लाव रे हरी भजनी तू काया. घेई घेई तू नाम प्रभूचे, सार्थक होईल तव जन्माची. घेई घेई तू नाम प्रभूचे, सार्थक होईल तव जन्माचे. नाही तुझे रे कोणी जगती व्यर्थई सारी माया, नाही तुझे रे कोणी जगती व्यर्थई सारी माया, लाव रे हरी भजनी तू काया, लाव रे हरी भजनी तू काया, लाव रे हरी भजनी तू काया. बहुमोलाचा जन्म तुझा रे दौडू नको रे वाया, बहुमोलाचा जन्म तुझा रे दौडू नको रे वाया, लाव रे हरी भजनी तू काया, लाव रे हरी भजनी तू काया, लाव रे हरी भजनी तू काया. आवरून धरी तू तुझ्या मनाला, लाव भक्तीची आवड त्याला. आवरून धरी तू तुझ्या मनाला, लाव भक्तीची आवड त्याला.
नाही तुझे रे कोणी जगती व्यर्थई सारी माया. नाही तुझे रे कोणी जगती व्यर्थई सारी माया. लाव रे हरी भजने तू काया. लाव रे हरी भजने तू काया. लाव रे हरी भजने तू काया. बहुमोलाचा जन्म तुझा रे दौडू नको रे वाया. बहुमोलाचा जन्म तुझा रे दौडू नको रे वाया. लाव रे हरी भजने तू काया. लाव रे हरी भजने तू काया. लाव रे हरी भजने तू काया. पुन्हा पुन्हा ना जन्म मिळे रे, कोटी कोटी फिरता फेरे. पुन्हा पुन्हा ना जन्म मिळे रे, कोटी कोटी फिरता फेरे. नाही तुझे रे कोणी जगती व्यर्थई सारी माया. नाही तुझे रे कोणी जगती व्यर्थई सारी माया. लाव रे हरी भजने तू काया. लाव रे हरी भजने तू काया. लाव रे हरी भजने तू काया. बहुमोलाचा जन्म तुझा रे दौडू नको रे वाया. बहुमोलाचा जन्म तुझा रे दौडू नको रे वाया. लाव रे हरी भजने तू काय. लाव रे हरी भजने तू काया. लाव रे हरी भजने तू काय. माऊली, माझं भजन आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.